माझा शाळेचा पहिला दिवस मराठी निबंध. जून महिना सुरू होताच वेध लागले ते शाळा सुरू होण्याचे. शाळा सुरू होणार म्हणून मी माझी सर्व तयारी केली. वह्या, पुस्तके, दप्तर सर्व खरेदी केले. उन्हाळ्यात 2 महिने खूप मजा केली. आता शाळेत जायचं, मित्रांना भेटायचं याचा आनंद होता. घरचे आम्हाला वैतागलेच होते. 15 जूनला शाळेचा पहिला दिवस. मी लवकरच आवरून अर्धा तास वेळे अगोदरच शाळेत पोहोचलो. माझे सर्व मित्रही हजरच होते. शाळा जणू काही मुलांच्या येण्याने प्रसन्न वाटत होती. सगळीकडे धिंगामस्ती, गप्पागोष्टी चालू होत्या. सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. सकाळी प्रथम परिपाठ झाला. मग नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. नवीन छोट्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केला. मला माझे सर्व मित्र भेटले होते. आम्ही उन्हाळ्यात काय मजा केली ते एकमेकांना सांगितले. सगळेच खूप खुश होते. वर्गात बसल्यावर आम्हाला नवीन शिक्षक आले. त्यांनी स्वतःचा परिचय करून दिला. आम्हाला सर्वांना परिचय करून देण्यास सांगितले. मोठे झाल्यावर तुम्ही काय होणार तेही शिक्षकांनी सर्वांना विचारले. तुम्ही सुट्टीत काय केले हेही विचारले. आज आम्हाला न शिकवता शिक्षकांनी आमच्याबरोबर खूप गप्पा मारल्या. वर्षभरात आपण काय करणार आहोत, अभ्यास कसा करायचा, शाळेत शिस्तीने कसे वागायचे, पुस्तके कोणती घ्यायची अशा अनेक विषयांवर वर्गात चर्चा झाली. मधल्या सुट्टीत आम्ही जेवण केल्यावर खूप खेळलो. दिवसभराचा वेळ कसा गेला ते कळलंच नाही. शाळा सुटण्याची वेळ झाली. शिक्षकांनी तुम्हाला आज कसे वाटले या विषयावर निबंध लिहून आणण्यास सांगितला. आज घडलेल्या छान छान गोष्टी मी कधी आईला सांगेल असं झालं. त्या उत्साहातच मी पटकन घरी आलो. अशा प्रकारे माझा शाळेचा पहिला दिवस खूप छान आणि आठवणीत राहणारा असाच होता. मित्रांबरोबर केलेली प्रत्येक गोष्ट मला नेहमीच आठवणीत राहील. माझी शाळा खूप छान आहे आणि मी अभ्यास करून तिचं नाव उंचावर नेण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर नक्की करा.